हे बघू शकता तुम्ही काय, जिथे डोक्याला इथे मार लागलाय आणि पट्टी लावली आहे.
बाय.
मला वाटलं होतं की एकदम छान वाला सनसेट येईल, बट इथे लॉल झाला बघा. सनसेट एवढा पण चांगला नाही म्हणजे. Hi guys, welcome back to my channel. तर आता असा सीन झाला की कालचा आपला ब्लॉग नाही आला, याच्यापाठी रिझन हा होता की मम्मीचा आता accident झाला आहे, ठीक आहे, काल, आणि तिच्या डोक्याला मार लागलं होतं, तर त्यामुळे मी ब्लॉग वगैरे बनवू नाही शकलो ना, टाईम भेटला त्यासाठी काय करायला मला. तर काय झालं होतं सीन की ती जात होती मार्केटमध्ये काहीतरी शॉपिंग वगैरे करायला, ठीक आहे, आणि ती साऱ्यांना जात होती ना आता घरी, म्हणजे आज ती घरी जाणार आहे, ठीक आहे. तर ते सामान वगैरे तिला आणायला गेली होती, कपडे वगैरे आणतात जसे की आपण, तर तिथे टॅक्सीने ठोकलं मम्मीला आणि असं झालं की ती पडली आणि डोक्याला तिच्या मार लागलं. तर तिथे आता स्टिचेस लागलेत, तर ते तुम्हाला आता मी दाखवतो कुठे तिला मार लागलाय वगैरे. तर हा कारण होता त्याच्या पाठी की ब्लॉग नाही होऊ शकला कालचा. हे बघू शकता तुम्ही काय, जिथे डोक्याला इथे मार लागलाय आणि पट्टी लावली आहे. तर आता एक कवर लावते, ते पेन होणार, आणि आता ती रेस्ट करते. मम्मा बरं वाटतंय? हां,
थोडं थोडं.
हम्म, जास्त बोलू वगैरे नको, तू आराम कर. तर आता तुम्ही बघू शकतात की कशी कंडिशन आहे तिची, कशी नाही करून. आणि इव्हन असं एक सीन झालं की लोकांमध्ये असं वाटतं मला माणुसकी जरा पण राहिली नाही, कारण की जेव्हा तिचा accident झाला ना, तिचा फोन वाटतं तिच्या हातातून सुटला, ठीक आहे, सामान वगैरे पडलं ऑब्व्हियसली, तिला असं बेशुद्ध वगैरे झाली होती. तर काय झालं की तिचा फोन कोणीतरी चोरी केला, त्याचा कवर काढून फेकला तिथे, ते आतमध्ये पॅन कार्ड्स वगैरे काय काय डिटेल्स होते ना, ते फेकलं आणि तिचा फोन घेऊन चोरी केला. तर मला एक खूप स्पीचलेस वाटते, म्हणजे डिस्गस्टिंग आहे की लोक काय माणुसकी राहिलीच नाही, म्हणजे कोणाला काय झालं आणि तुम्ही काय करतायत. बाकी हे लोकांना माणुसकी आहे बघा, जेली इथे झोपले मम्मीच्या बाजूला, तिला माहिती आहे काय झालंय तिला काय नाही, त्यामुळे तिच्या बाजूला झोपली आहे. ह्यांना तरी माणुसकी आहे. गाईज, तर आज लास्ट दिवस आहे सारण्याचा, आता ही निघते गावी, जिथून आली तिथून परत सवण्याला. <laughs> हा ना बिचारी, आता ब्लॉग मध्ये आतापासून नसणार आहे, ही आली होती काही दिवसासाठी, तर आता निघणार आहे इथून. ते तू जेवली ना?
हा.
जेवली ना तू? आता मिस करणार ना तू आम्हाला? काय करशील गावी जाऊन आता?
आता मी बाबू सोबत खेळणार, बाबूची जाम.
आ, हिचा छोटा भाऊ आहे ना जो बाबू, त्याच्यासोबत. आणि पण आता मला काय गावी जाऊन मजा नाही येणार ना तू?
हा.
स्टार्टिंगला जरा हिला कम्फर्टेबल नाही वाटणार, म्हणजे इथे एवढे दिवस होती आम्ही मस्त एन्जॉय वगैरे केला, ब्लॉग केलं, इतकं खाल्लं पिल्लं.
रात्री मला
आणि काल रात्री हिला आहे ना घाबरवलं आम्ही, रील बघत होतो मी आणि त्यावरती भूताची रील आली ना, तर ते बघून ही घाबरली आणि रडायला लागली, तर मम्मीच्या बाजूला जाऊन झोपली. <laughs> हा ना बिचारी, लास्ट दिवस पण अशी. आता मी काय जेवून घेतो, तू जेवली ना आता मी जेवतो. मी लेट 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 आहे मी, एकदम लेट निघणार आहे.
चार वाजता निघणार आहे. चार वाजता निघणार आहे.
ठीक आहे. आज जेवणामध्ये चिकन बनवलं आहे, मम्मीला जमत नाही तरी बघा चिकन वगैरे बनवते काय ना काय असंच. आता सारांना निघते आणि मम्मी लावते टिक्का विक्का.
आणि मामी आहे, तर साऱ्यांना त्या मम्मीसोबत जाईल.
Bye bye.
Bye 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 मामी.
Bye bye.
तर गाईस, आता दादा घरी जेवतोय, तर मी या लोकांना सोडायला आलोय. हे बघा, आले आले चालू झाले,
Mummy.
रडायला लागली तर. बाय मामी.
Bye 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 bye. आता मी घरी जाऊन vlog बघेल.
ठीक आहे, बघ, बाय
I miss you. I miss you.
Bye.
Guys, आता मला शूटला जायचं होतं. मी ह्या ब्लॅक लिनन शर्टवरती ही पॅन्ट ट्राय केली आणि बोललो खाली बूट्स वेअर करेल, पण एकदम जोकर वाटवतो यार. शी, यायला बघा हरकत आहे बघायचे
मारूंगा बक्कल, आएगी अक्कल.
छपरी.
हा
आता मी विचार करतोय ही नंतर मी काय ट्राय केलं माहिती आहे, ही पॅन्ट नाही, ही लिनन आहे, ठीक आहे, ब्राऊनवाली फॉर्मल टाईपमध्ये. आणि याच्यावरती मी हा शर्ट ट्राय केला, ठीक आहे, हे दोनचं कॉम्बिनेशन, पण ते पण वियर्ड वाटतं. हा आयुष बोलतो हवालदार वाटतो.
दादा तुझ्यासाठी आहे,
नंतर मी ट्राय केलं ब्राऊन पॅन्टवरती ब्लॅक शर्ट, त्यात पण मला कंटाळा आला, चांगला नाही वाटायचा. मग आता मी डिसेंट वेअर करणार आहे हे ब्लॅक फॉर्मल अँड हा शर्ट. भले नाईन टू फाय वाला वाटू, पण चांगला वाटेल.
दादा तुझ्यासाठी है. मला किती रे की कॉम्पो हमरा की तीरे की कॉम्पो.
काय काय आहे
ये मेरे गुरु है गाइस. हमरा की
मासा नाचत होता तू.
किती.
<laughs> तर मित्रांनो, आता आधी आपण कपड्यांचा इस्त्री वगैरे करून घेऊया, मग रेडी होऊया. गाईस, तर आता मी रेडी झालोय आणि हा आउटफिट वेअर केलाय, black formal jeans, sorry jeans नाही, फॉर्मल पॅन्ट आणि हा शर्ट वेअर केलाय मी फॉर्मल वाला. आणि आपला सिद्धू पण आला इथे, हा मोबाईल यूज करत बसला आणि ह्याने हे वाले आउटफिट घातलेत. आणि आयुष खेळतोय पबजी, जेली ते वरती आहे. आणि आता आम्ही निघतोय शूट करायला. रेडी आहे सिद्धू? Let's go bro. गाडी आणली आणि चल निघूया. पोहोचलोय आपण परत सीफायला. त्या दिवशी पण इथे होतो, आज पण इथे गाडी पार्क करतो सिद्धू. गाय जिथे सॅम पण भेटलाय आम्हाला सीफायला.
आलोय तुमच्यासोबत खायला.
<laughs>
अरे पागल आहे का?
<laughs> त्याचा स्नॅप बघितला मी आणि स्नॅप बघितला तर इथे होता. पण एकटा कसं आहे तू?
अरे मित्र येतोय.
मित्र आहे.
हा, नाही मैत्रीण नाही.
<laughs> गाईज आज व्ह्यू बघा, आज आम्हाला इथे शूट कर, हा शूट करायचा आहे.
काय शूट करतोय तू?
टाइमपास करना है हम लोग को, टाइमपास नहीं था कुछ तो ऐसी आ गए, बोला वीडियो बनाते हैं. वो वेद ने गाड़ी लिया है फिलहाल.
का नाही कोणी?
वेद ने
हा लगा कॉल.
एरिया में आ- मेरे को करेगा फोन, बोला रात में गाडी बनवते आत्ताशी.
काय तो गाडी बनवतो दादा, भेटलेला आम्हाला येताना.
अरे आम्ही कुर्ल्याला पण येऊन गेलो सकाळी.
कॉल करायचा ना मला.
तर ते मेरे को लगा जॉब पे जाएगा संडे सुट्टी.
आम्ही म्हणजे मी नाही, हा आणि तो होता.
अरे मला काय माहिती, मला वाटलं
संडे वीक ऑफ.
मग आता काय
आता काय, आता बांधकाम करूया काय?
चल आगे तो चल उधर.
चल.
कुठे चाललंय?
कुठे चल, कुठे आले? थांब.
अरे मी विचार करतोय सनसेटचा वेट करतोय, बोललो चांगला व्ह्यू होईल त्या दिवशी सारखा.
हा मग थांब ना बघ.
चल असं राऊंड मारणार तिथे पुढे.
हे लोक पळते, मोबाईल पडायचा.
अबे पुढे क्राऊड कोण अरे लय मारल
त्यांना पाडेल ना मग. आता आम्हाला इथे शूट करायचं आहे, तर आता वेट करतोय आम्ही सनसेटचा. आणि सॅम पण भेटला, तर आता सॅम कसं आमचा व्हिडिओ वगैरे काढू शकतो. आणि फिलहाल तर एवढंच झालं सनसेट, अजून खूप बाकी आहे. थोडा खाली येईल ना मग चांगले व्हिडिओ येईल. ह्याला वाटतं याची व्हिडिओ काढतोय मी, <laughs> तुझी व्हिडिओ नाही काढत आहे, व्लॉग. गाईस तर आता शूट वगैरे सगळं करून आपलं झालंय. मला वाटलं होतं की एकदम छान वाला सनसेट येईल, बट इथे लॉस झाला बघा. सनसेट एवढा पण चांगला नाही, म्हणजे जेवढा त्या लास्ट व्लॉग मध्ये होता तसा. आणि आता कुठे जायचं मित्रांनो?
थंडा पियाला समीर रेडबुल पाचतोय.
थंडा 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 प्यायला.
रेडबुल पाजत रे, रेडबुल लय मारणार तुला.
थंडा प्यायला. आता निघूया आपण गाईस. सिद्धू काढतोय गाडी, सॅमला करू स्टेशनला ड्रॉप.
चल. हा मग स्टेशनलाच उतरणार आहे.
स्टेशनला उतरावं लागेल ना आधीच, कारण की तिथे कॉप्स असणार. तर गाईज मला आता पण ना कॉल येत होता मित्राचा. सगळे माझ्या पाठी एकासाठीच लागले, जेवढे पण मला कॉल येतात, भावा चल आज रील बनवायची आहे, भावा माझी रील बनवून दे, तुम्ही अशी शूट केली मला तशी पाहिजे. त्याचा पण इश्यू नाही, शूट कर व्हिडिओ काढ याचा इश्यू नाही मला. पण इश्यू कुठला आहे की व्हिडिओ काढ नंतर एडिट पण तूच कर, हे कर ते कर, आम्हाला फक्त पाठव हे ते. वैताग येतो मला, इरिटेट होतो. का की आपल्याला कन्सिस्टन्सी पण इम्पॉर्टंट आहे ना आपली युट्यूबवरती ठेवण्यानंतर. स्वतःला मी हँडल कसं करू सोशल मीडिया, ते पण एक गरजेचं आहे. तर मी आता लोकांना नाही पण कसं बोला समजत नाही.
भाई भेटू परत.
चल ब्रो, व्हॉट्सअप व्हॉट्सअप बोलतोय, बाय
चल भेटू भाई. मला कॉल कर.
काय दिले
करतो मला तो.
बाय, चल नीट जा.
हा चल बाय.
चले.
घरी वगैरे पोहोचलो आपण आणि आता फ्रेश वगैरे होऊन गेलो आपण. आणि आज तर मी स्पेक्स वेअरच नाही गेला यार, कमी वेअर केलं. तुम्ही बघितलं बाहेर गेलो तरी मी विसरलो स्पेक्स मला घ्यायला, ह्याने प्रॉब्लेम होऊ शकतो मला. आणि आयुष काय करतोय माहिती आहे? आयुष खेळतोय पबजी ब्रो. हा नुसता पबजी खेळतोय, याला काय बोलू मला समजत नाही. पागल होशील आयुष तू माहिती तुला जास्त पबजी खेळून.
फरक नाही पडत पण याला. सध्या आता ते जेलीचं खाणं बनायला ठेवलं इथे. शुगरनी काय केलं माहिती आहे काय? हे बघा, ऐकते लगेच कान तिच्या हल्ल्या. हिने बघा माझी पॅन्टला ना अशी चढली आणि नका मारले. मग पॅन्ट बघा सगळी फाडून टाकली. इतकी चांगली पॅन्ट होती. गाईज, तर आता आपण झोपायला घेऊया, कारण की खूप लेट झालं आहे, एडिट करावं लागतं हा ब्लॉग. आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉग असणार आहे साक्षीसोबत. तर त्यासोबत आपण इतका टाइम ब्लॉग नाही टाकलाय आणि तुम्ही लोक कमेंट करत होते की साक्षीसोबत ब्लॉग टाक, ब्लॉग टाक. तर आपण नेक्स्ट ब्लॉग साक्षीसोबत टाकतोय, तर त्यासाठी स्टे ट्यून आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर please like, share and subscribe करा चॅनलवर. Okay, bye.